मंडळी, फिल्डरपाड्याचा बच्चन गौरव मोरेनं आज सिंगर बनून गाण्यातून आपलं मन जिंकण्याचा चंगच बांधलाय. बघूया तो आपलं किती मन जिंकू शकतोय ते.
Hello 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 ladies and gentleman, hello hello, mic check, hello mic check, 1 2 3 4 1 2 3 4. Hello hello everyone, I am Gaurav More from Powai Filter Pada Pada. Hi guys, hi. आज की शाम आप जैसे खूबसूरत लोगों के नाम. किसी ने कहा है कि हर शाम के बाद एक सुबह की किरण आती है, नई उम्मीद लेके आती है. और ये गाना, ये नगमा आप जैसे खूबसूरत लोगों के लिए.
वा वा लागा गौऱ्या, भारी लागा, भारी गातेस बरं का, भारी गातेस, एक नंबर.
थोडं बरं गायलं ना? Thank you thank you.
गौऱ्या, टेबल नंबर 2 कडून 50 रुपये आलेत तुला.
50 फक्त? जास्त दिले असतील तू ढापले असशील.
मी कशाला टापू, याच्यापेक्षा जास्त टिप मिळते मला.
हा, जास्त नाकातला नाकात बोलू नको. जा गरम पाणी घेऊन ये, जा. घसा शेकायचा मला. यांच्यापेक्षा जास्त मला म्हणतात जा गरम पाणी घेऊन ये. मला सांग हा.
गौऱ्या जाऊ दे ना ती, आजचा दिवस महत्वाचा आहे बरं का, लक्षात ठेव.
कसं काय?
आज आपल्याकडे मोठे बिझनेसमॅन येणार आहेत, डिकोस्टा अँड फर्नांडिस.
डिकोस्टा अँड फर्नांडिस म्हणजे जनरली मल्होत्रा अँड मल्होत्रा, कपूर अँड कपूर असं असतं ना.
हा,
डिकोस्टा अँड फर्नांडिस हे कसं काय आहे?
अरे दोन मालक आहेत ते, डिकोस्टा आणि फर्नांडिस.
अच्छा अच्छा अच्छा.
असं आहे, पीटर डिकोस्टा आणि त्याची बायको जेनिफर फर्नांडिस.
मॅनेजर डिकोस्टाची बायको फर्नांडिस कशी काय असेल?
अरे काय, मुळात तो डिकोस्टा चिपळूणचाच आहे, त्याचे बाप जाते मोरे.
चिपळूणचा मोरे आणि मग फर्नांडिस ने कसं काय?
काय झालंय, त्यानं जेनिफर बरोबर लग्न केलं, घर जावई झाला, सगळी संपत्ती स्वतःची, आणि आत्ता मोठा बिझनेसमॅन झालाय तो.
हा, अच्छा असं आहे.
<laughs> असं आहे.
ते इकडे येणार आहेत.
ते इकडे येणार आहे, त्याच्या लग्नाचा 25वा वाढदिवस आहे. आज कडक झालं पाहिजे गौऱ्या.
मैनेजर आप टेंशन मत लीजिए, ऐसा गाऊंगा कि वो घूम जाएंगे.
2 crore, only 2 crore. Share marketing dealing, no no, is small amount यार. कमीत कमी 50 करोडच्या वरती असेल तर मला फोन कर प्लीज यार. Yeah, no, yes, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
<laughs> Jennifer, take this. हो हो, what? Switzerland. This take over this company. I'm dealing for there. Yeah, thank you, thank you. Jennifer, sit down. <laughs> My darling Jennifer, sit down. So, ladies and gentlemen, ladies and gentlemen, today's our 25th wedding anniversary. Oh, wow. Jennifer. Mwah. Mwah.
ओ वाह वाह sir,
<laughs> Let's enjoy party, let's enjoy.
congratulation sir.
Thank you, thank you. Manager, manager, come
Yes yes.
Yes yes sir, yes.
on. Nice ambience.
A ambience हा पसंत है वो.
Thank you sir, thank you,
Take this.
thank you sir, thank you.
Yeah.
Sir, sir, thank you sir.
Oh my God, good job. Take this.
Sir, thank you sir, thank you sir.
Thank you.
Yeah.
My darling Peter, Peter,
Yeah, Jennifer. Jennifer.
तू आपल्या स्पेशल डेला इथे घेऊन आला मला. माझं फेवरेट हॉटेल आहे हे.
Yeah.
5 स्टारचा कंटाळा आला होता मला.
Yeah.
Thank you Peter. Peter,
Boy, sorry, <laughs> Jennifer.
Manager, मला वाटलं बेरिंगचं डेअरिंग हे ऍक्टरनेच केलंय, पण आज आपण सगळेच खतरों के खिलाडी आहे.
Peter,
Jennifer.
Peter, I am so lucky. I have a husband like you.
Jennifer, today I'm happy. आज आपण आपल्या लग्नाचा 25वा वाढदिवस सेलिब्रेट करायला इथं आलो आहे.
Yes.
Nice, fantastic, yes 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 yes, congratulation, thank you.
Yeah, congratulation sir, congratulation.
Peter.
Jennifer,
Yes Peter.
बघता बघता 25 वर्ष होऊन गेले.
Oh my God.
तरी आपण किती यंग आहोत ना अजून.
जेनिफर, तुझ्यामुळे यार, तुझ्यामुळे.
येस पीटर.
I love you. A singer, come on, come on यार, एक सुंदर गाणं गा, ओके?
Yes sir, yes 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 sir,
आणि हा माहोल बनवून टाक.
yes sir, तुमच्यासाठी काय पण सर. सर, आज की शाम आप दोनों के नाम, तो ये रहा सदाबहार नगमा आप दोनों के लिए.
Yes. Stop this, stop this moment. Please shut up your mouth. Jennifer, Jennifer, what happened? Why are you crying? Please tell me why are you crying?
Manager, मला वाटतंय अख्ख्या वर्षभराच्या इंग्लिशचं मागते आजच फेडणार आहे.
Why are you crying? Please, tell me, please.
Peter, Peter, मला मम्मी पप्पा आठवला.
Oh my God.
या गाण्यामुळेच ते पडला होता.
मम्मी पप्पा कुठं पडला होता?
No man, my dad Jack Fernandes and my mom Jill Fernandes. ते आरकेची पोच करत हिलवरती गेले होते. अशी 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 पोच केली होती.
ओ ओ
तर माझी मम्मा आहे ना, माझ्यासारखीच हेवी होता ना, ती पप्पांच्या हातावर अशी रेंगली होता, तर पप्पा स्विंग करून खाली पडले, मग मम्मी पण पडली.
अच्छा, म्हणजे Jack and Jill went to the hill हे गाणं तुमच्या मम्मी पप्पावरनं बनलंय?
Hey, sit down, not please. Don't shout up mouth.
Don't shut off flop sir, काय बोलो shut off flop.
Please, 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 please.
Sir, madam, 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 please रडू नका ना. मी ना खूप चांगलं गाणं गाईन आता. मला सांगा, तुमच्या आवडीचं गाणं कुठलं आहे?
कबूतर जा जा जा.
वा वा वा, क्या गाना है, कबूतर जा जा जा. मैंने प्यार किया फिल्म का गाना कबूतर जा जा. पाणी दे, पाणी.
पाणी, पाणी, पाणी आण.
मॅडम, जरा पाणी पितो जरा. हा, पाणी दे, पाणी.
Jennifer.
काय, actually my throat is going down, okay sir, that's why I you know what hot what sir.
Yeah, no, yes.
आलं पाणी, ओके.
हे काय झालं प्यायला माझ्या? हे काय झालं प्यायला?
कुठली भाषा?
किती भाषा? गरम गरम पाणी प्यायला जीभ.
त्याच्यापेक्षा गाणं म्हण की.
अरे जीभ
हा,
जीभ गरम गरम पाणी.
अरे गाणं म्हण, काहीतरी नाटक नको.
Hey, singer, please sing a song, my Jennifer, please, please,
Yes sir.
Sir sir sir,
please. Yes, thank you. Come on, yeah.
हो, thank you sir, thank you, thank you.
Thank you, thank you sir.
कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, पहली प्यार की पहली पहली चिट्ठी साजन को, कबूतर जा, टिंग यहाँ का मौसम बड़ा हसीन है, फिर भी जानू जाते
Peter, come here.
उनसे कहना.
Jennifer, what happened? What?
माझ्या टोनी अंकलला मिमिक्री करतोय.
Hey man, singer, Tony uncle का चिडवतोयस तू?
अरे कोण टोनी अंकल? इथं माझे टोनी अंकल सुचले, त्याचं काय करताय?
Oh my God. अरे टोनी अंकल, अंकल तो तुझ्यासारखा बोबडा आहे, का चिडवतोस तू? प्लीज
अरे मी नाही तिथं गरम गरम पाणी माझ्या तोंडावर दिलं, मी काय करणार? असं झालं माझं. माय गॉड,
पीटर, तू माझा सगळा मूड खराब केलाय, मला इथे थांबायचंच नाही.
मी नाही.
Jennifer, please, Jennifer.
Wait a moment sir, wait a moment.
क्या बात है, जबरदस्त परफॉर्मन्स, व्हेरी एंटरटेनिंग. सई.
क्रेझी परफॉर्मन्स होता गौऱ्या. मला असं वाटतं की या मंचावरती आमिरला हतबल करणारा तू एकमेव आहेस.
वा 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 सई, वेल सेड.
गौऱ्या, तू भन्नाट आहेस, तुझा कॉन्फिडन्स भन्नाट आहे. D'Costa, amazing. I don't have words. म्हणजे तुमच्या कॉन्फिडन्सला माझा त्रिवार सलाम आहे. मोरे, फार भारी. वने, तू पण तुझा परफॉर्मन्स मोरेंमुळे खूप एन्जॉय केला असे दिसत होतं. मजा आली, आम्ही खो खो हसलो. Thank you.
वा वा वा.